आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. भारतीय सैन्य दलाला ट्रॅक्टर व अत्याधुनिक वाहने पुरवणाऱ्या नामांकित एसीई कंपनीचे सांगली, सातारा, कोल्हापूर,सोलापूर, पुणे जिल्ह्यात ट्रॅक्टरसह अत्याधुनिक वाहने सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या सेवेत होणार डेरे दाखल. 100% स्वदेशी नामांकित भारतीय सैन्य दलानेही विश्वासपूर्वक वापरलेल्या एसीई कंपनीची दर्जेदार वाहने ही भारतीय सैन्य दलालाही विश्वासरूपी म्हणून गेली अनेक वर्ष सैन्य दलात कार्यरत आहेत. आता ही वाहने सर्वसामान्य शेतकऱ्यांकरिता सहजरित्या उपलब्ध होण्यास प्रारंभ झाला आहे. शेतकऱ्यांच्याकरिता लागणारी अनेक HPचे ट्रॅक्टर, JCB ही आता सहजरित्या उपलब्ध झाल्याने शेतकरी वर्गात एक समाधान व्यक्त होत आहे. नामांकित किर्लोस्कर कंपनीचे इंजिन असणारे व मिळणारी दर्जेदार सेवा याचा सर्वसामान्य शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होणार आहे. फायनान्ससारख्या मोठ्या विळख्यातून शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारच्या AIF या योजनेमुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांना कमी व्याजदरामध्ये जास्तीत जास्त कालावधीकरिता सर्व अवजारासहित सुबक अशा राष्ट्रीयकृत बँकांकडून सुलभ अशी कर्ज योजना राबवल्याने अगदी सर्वसामान्य शेतकऱ्यालाही ट्रॅक्टर व JCB घेणे सहज शक्य होणार आहे. या संकल्पनेविषयी 5 जिल्ह्याचे डीलर माननीय श्री पोपट बोडरे यांनी दिलेली माहिती ऐकूयात त्यांच्याच शब्दात.
नमस्कार, मी पोपट बोडरे, प्रॉपर पुण्यामधून. सह्याद्री ट्रॅक्टर्स अँड इक्विपमेंट्स या कंपनीची मला पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर यांची अथोराईज माझ्याकडे डीलरशिप आहे एस कंपनीची. एस कंपनी ही आर्मीला ट्रॅक्टर आणि सर्व इन्फ्रास्ट्रक्चर पुरवणारी एकमेव, भारतातली एकमेव कंपनी आहे. ही कंपनी इंडियन आहे. इंडियन शेतकऱ्यांसाठी आत्ता त्यांनी ट्रॅक्टर लॉन्च केले. 2016पासून ट्रॅक्टर इंडस्ट्रीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आता हे जे ट्रॅक्टर आहेत हे आपल्याकडे 18 HP, 18 HPपासून ते 90 HPपर्यंतचे ट्रॅक्टर या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे बॅकहो लोडर, JCB जे म्हणतो आपण, तो बॅकहो लोडरसुद्धा या कंपनीने सक्सेसफुल बनवलेला असून या कंपनीचे वार्षिक टर्नओव्हर हा 35,000 कोटी रुपयांचा असून त्यामध्ये ह्या 5 जिल्ह्याची अथोराईज डीलरशिप मला दिलेली असून याच्यामध्ये माझं पूर्ण सर्व्हिस नेटवर्क आहे. दुसरा विषय असा की आपला जो शेतकरी आहे हा शेतकरी फायनान्सच्या दारात जाऊन त्याचा जास्त व्याजदराला बळी पडतोय, हे लक्षात घेऊन आम्ही Bank of India, Bank of Maharashtra, Bank of Baroda, त्याचप्रमाणे पंजाब नॅशनल बँक आणि अशा सर्व शासकीय बँकेमध्ये अगदी लॉस अँड शेअरिंगचा MOU करून त्यांच्याबरोबर आपल्या शेतकऱ्यांना कमीत कमी व्याजदर, म्हणजे अगदी 6% व्याजदर, 7 वर्ष परतफेड अशा आणि वार्षिक हप्ता याप्रमाणे 100 टक्क्यापर्यंत कर्ज उपलब्ध करून देत आहोत, जेणेकरून शेतकऱ्याला या फायनान्सच्या कचाट्यातून आपला शेतकरी वाचेल आणि त्याची बचत होऊन त्याचं सर्व शेतकरी समृद्ध होईल. ह्या उद्देशाने आम्ही ह्यामध्ये या 5 जिल्ह्यामध्ये कार्यरत आहोत. अशा पद्धतीचा विषय असून ट्रॅक्टर हा पूर्णपणे भारतीय बनावटीचा असून त्याचे स्पेअर पार्ट मुबलक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. त्याचे सर्व्हिस नेटवर्क फार मोठं आहे आणि किर्लोस्कर इंजिनमध्ये ट्रॅक्टर येतो. त्याचप्रमाणे निळा आणि भगव्या कलरमध्ये हा ट्रॅक्टर उपलब्ध आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
मला एक सांगा सर.
हा सर.
तुम्ही हे 5 जिल्ह्याची डीलरशिप घेतलेली आहे.
हो हो
इतर जे नामांकित ब्रँड कंपन्यांचे ब्रँड या ट्रॅक्टरच्या, JCBच्या या पद्धतीने आज कार्यरत आहेत, त्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे? शेतकऱ्यांना हे तुम्हाला कसं सुबकतेनं तुम्ही तुम्ही देताय, हे कशा पद्धतीनं तुम्ही लोकशाही महाराष्ट्र माध्यमातून सांगू शकता?
सर, विषय असा आहे की ट्रॅक्टरच्या ज्या कंपन्या आहेत, त्या इतर ज्या कंपन्या आहेत ज्यांना शेतकरी स्वतः ब्रँडेड म्हणतो, ह्या कंपन्यांना माझ्या येस कंपनीच्या ट्रॅक्टरपेक्षा ते 1 ते 1.5 लाख रुपये जास्त देऊन ट्रॅक्टर खरेदी करतात. मी असं म्हणेल की त्या 1 ते 1.5 लाख रुपयामध्ये मी शेतकऱ्यांना तीनही अवजारं देऊ शकतो, रोटावेटर, नांगर आणि काकर. या तीनही गोष्टी आज आपण ट्रॅक्टर शेतकऱ्यांना या स्कीममधून फ्रीमध्ये देतोय, जेणेकरून ट्रॅक्टर बरोबर त्यांना या तिन्ही वस्तू मिळाल्या तर त्याचा व्यवसाय हा पहिल्या दिवसापासून चालू होऊ शकतो. हा इतर कंपन्यामध्ये ना आपल्यात फरक आहे. आता इतर कंपन्या देताना एखादी वस्तू देतात किंवा 50,000 डिस्काउंट देतात, तर आम्ही ह्या तीनही वस्तू फ्रीमध्ये देतोय की जेणेकरून शेतकऱ्याचा पहिल्या दिवसापासूनच व्यवसाय चालू होईल, असा विषय. दुसरा असं की ह्या ज्या कंपन्या आहेत, ह्या कंपन्या यांना व्याजदर हे करताना हे कुठल्याही शासकीय योजनांची माहिती देत नाहीत शेतकऱ्यांना. ते शेतकऱ्यांना कोटेशन देतात आणि तुला कुठे लोन करायचे ते कर, नसेल तर आमच्याकडे मग फायनान्स आहेत, अशा पद्धतीचा उल्लेख करतात. आम्ही तसं करत नाही. आम्ही डायरेक्टली आम्ही पूर्णपणे आम्ही स्वतःहून लोन करून देतोय शेतकऱ्यांना की तुम्ही कमी व्याजदराचं क्षेत्र आणि 1 एकर असणाऱ्या शेतकऱ्याला सुद्धा आम्ही कर्ज देतोय. 1 एकर क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्याला सुद्धा बँक लोन देते. शासकीय योजनांची माहिती नसल्यामुळं शेतकरी आणि ह्या किचकट प्रोसेसमुळे शेतकरी त्याच्यामध्ये जात नाही. तर माझ्याकडे शासकीय योजनेतून लोन करणारे, म्हणजे सरकारी बँकेतून लोन करणारी लोक टीम आहे. त्याचप्रमाणे शासकीय योजना जसं अण्णासाहेब पाटील, वसंतराव नाईक महामंडळ यांच्याकडून यांच्यामार्फत काम करणाऱ्या वेगवेगळ्या टीम आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा त्रास न होता, कागदपत्राची जास्त झंझट न करता सुलभतेने मी ट्रॅक्टरवर लोन करून देऊ शकतो, अगदी 100 टक्क्यांपर्यंत.
मला सांगा, आता हे ट्रॅक्टर आता सध्या कार्यरत म्हणजे तुमचे मार्केटमध्ये आता सुबकरित्या सहजतेने मिळू लागलेले आहेत.
हो.
पण त्यांच्या सर्व्हिसविषयी किंवा त्यांच्या ह्याच्याविषयी आपल्याकडे कोणती व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध आहे?
माझ्याकडे सर्व्हिस टीम, माझ्याकडे सेल्समन हा पार्ट नाही, परंतु सर्व्हिसला माझे जागोजागी आपल्या ट्रॅक्टरच्या म्हणजे ह्या 5 जिल्ह्यामध्ये ज्या प्रत्येक गावाच्या 40 किलोमीटरच्या रेडियसमध्ये माझा सर्व्हिसमॅन अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे ह्याचे स्पेअर पार्ट, इंजिन किर्लोस्कर असल्यामुळे ह्याचे स्पेअर पार्ट मार्केटमध्ये मुबलक उपलब्ध आहेत.
अच्छा.
म्हणजे अगदी स्वतःच्या गावामध्ये सुद्धा, आता जत सारख्या ठिकाणी सुद्धा त्याचे स्पेअर पार्ट मिळू शकतात, जत सारख्या ठिकाणी सुद्धा तुमची सर्व्हिस होऊ शकते. त्याचप्रमाणे आम्ही सर्व्हिस शोरूमला कस्टमरला सर्व्हिससाठी शोरूमला बोलवत नसून आमची सर्व्हिस ही डायरेक्ट शेतकऱ्याच्या घरासमोर आहे.
अच्छा. निश्चितच तुमचं हे कार्य सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी अतिशय उल्लेखनीय म्हणावं लागेल. भविष्यामध्ये आपण अशाच पद्धतीचे ट्रॅक्टर्स या जत तालुक्यामधील सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी सहजतेने उपलब्ध करून द्यावेत अशी लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपल्याला मी विनंती करतो. आपल्या भावी वाटचालीसाठी जत तालुक्याच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं आपणास शुभेच्छा देतो. आपल्या पुढील वाटचालीसाठी थांबूया. जय हिंद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.